पाच मिरज. मिरजेत अपक्ष उमेदवार विशाल पाटलांच्या कॉर्नर सभेला गर्दी तर भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्या कॉर्नर सभेला नागरिकांनी पाठ फिरवली. मिरज पॅटर्नचा परिणाम. SANGLI लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रचाराचे शेवटचे पाच दिवस राहिलेले असून घरोघरी उमेदवारांचे चिन्ह पोहोचवण्यासाठी कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त करत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, आरपीआय गट, आठवले गट यांच्यासह सामाजिक संघटनांचे आजी माजी नगरसेवक एकत्र आले असून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराचा उघडपणे उतरलेले आहेत. मिरज पॅटर्न SANGLI लोकसभा निवडणुकीत पहिल्या एवढ्या ताकदीनं उतरल्याचं चित्र दिसत आहे. मिरज शहरात एकीकडे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपतर्फे कॉर्नर सभा घेतल्या जात असून या कॉर्नर सभेला नागरिकांनी पाठ फिरवल्याचं चित्र दिसत आहे. वक्ते पाच आणि श्रोते पंधरा अशी परिस्थिती भाजप कॉर्नर सभेला निर्माण झाली आहे. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते रिकाम्या खुर्च्यांवर बसून श्रोत्यांची भूमिका बजावत आहेत, तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या कॉर्नर सभेला नागरिकांची गर्दी होत आहे. आजी माजी नगरसेवक आणि काँग्रेस बंडखोर नेत्यांनी विशाल पाटलांच्या प्रचारासाठी पुढाकार घेतलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli, Miraj.